AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व सर्व पत्रकार बांधवांचे संयुक्त विद्यमाने पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती व राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार काशीनाथ दातेसर हे विजयी झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून त्यांना संघटनेचे प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देत पेशवाई पद्धतीने सत्कार करत दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेची माहिती पुस्तिका भेट देण्यात आली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष दत्ता घाडगे, पुणे जिल्हाध्यक्ष संजोग काळदंते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, ज्येष्ठ पत्रकार दत्ता उनवणे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष संतोष तांबे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष बाबाजी वाघमारे, जिल्हा सचिव सुरेश खोसे, प्रेस फोटोग्राफर जय हरेल आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघातील सर्व नवनिर्वाचित विधानसभा सदस्यांचा सत्कार करत असल्याचे सांगितले. यामागे हाच उद्देश आहे. सत्कार समारंभाच्या निमित्ताने सर्व आमदारांच्या भेटीगाठी होतात आणि पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भामध्ये चर्चा होते. पत्रकारांचे प्रश्न गांभीर्याने घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका सरकारने घ्यावी, अशी मागणी आरोटे यांनी केली. यावेळी आमदार दातेसर यांनी पत्रकारांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून आगामी काळात सरकारच्या माध्यमातून सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी उपस्थितांचे आभार जिल्हाध्यक्ष दत्ता घाडगे यांनी मानले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.